राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. शेवटी माणूस अनुभवातूनच शिकतो, यापुढे पार्थ काळजी घेईल, अजित पवारांकडून मुलाची पाठराखण. इकडे तानाजी सावंतांची मित्रपक्ष राष्ट्रवादीवर आगपाखड, सत्तेशिवाय राहूच शकत नाही म्हणत केला हल्लाबोल. तिकडे सावंतांना घेरण्यासाठी विरोधकांसह महायुतीही एकवटली. चार वेळा दृश्यम सिनेमा बघून बायकोला संपवलं, भट्टीत जाळलं आणि राख पाण्यात सोडली. पुण्याच्या शिक्षिकेसोबत नवऱ्याचं भयंकर कृत्य, मात्र पोलिसांनी केला आरोपीचा पर्दाफाश. निवडणुकीपूर्वी sunil shelke आणि बाळा भेगडेंनी इन्कमिंगचा सपाटा लावला. लोणावळ्यात भाजपाचे अकरा उमेदवार जाहीर, चिपळूणमध्ये युती आणि आघाडीमध्ये रस्सीखेच. निवडणूक सुरू झाल्या की आमच्यावर आरोप सुरू होतात, आधीही आरोप झाले त्यातून काही पुढे आलं नाही, अजितदादांकडून पाठराखण सुरूच. पुण्यात बिबट्याची दहशत आणि प्रशासनाचं अपयश, स्वरक्षणासाठी महिलांनी गळ्यात टोकदार खिळ्यांचा पट्टा घातला. मुंबईतील पहिला पादचारी पूल फेरीवाला मुक्त, अंधेरी पोलिसांची कामगिरी, रेल्वे पुलावरील छेडछाडीच्या घटनांना आळा बसणार. राधाकृष्ण विखे पाटलांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयांचं बक्षीस, प्रहारच्या बच्चू कडूंची थेट घोषणा. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.